वा वा वा, हे आमच्या कोयनेतली पोरं बघा, या अशा सुंदर वातावरणात फक्त चहा आणि गरमागरम भजीचा आस्वाद घ्यायला इकडे आलेत. छानपैकी गरमागरम भजी आणि बघा हे असल्या ह्याच्यात धुक्यात काय दिसतंय, पुढची गाडी दिसत नाही आणि हो ओव्हरटेक करतोय. ओ भजीचं नाव घेतलं की अमर पण हजर झालाय. आणि हा आमचा मुन्ना, मुन्ना सोबत भजी खायला जायचं आहे. तर स्पॉन्सर आमचा आता इथे नाही आहे. स्पॉन्सर कोण आहे? योग्यादा. योग्यादा आधीच जाऊन बसलाय बहुतेक तिकडं. छानपैकी आज आमच्या अमरदादांच्या गाडीतून आज आम्ही घाटमाथ्यावरचे स्पेशल गरमागरम भजी खायला जातोय. बाबा कुठे जायचंय?
घाटमाथा.
कशाला?
हे निसर्ग सौंदर्य सौंदर्य पण आहे.
हे निसर्ग सौंदर्य पाहायला. आणि या निसर्ग सौंदर्य एवढं छान आहे तर यात गरमागरम भजी झालेच पाहिजेत ना.
भजी भजी होणारच गरमागरम. आपले मित्र योगेश मिसाळ पुढे जाऊन थांबलेले आहेत.
हा योगेशचाच फोन आहे वाटतं, पुढे जाऊन थांबला वाटतं.
योगेशचाच फोन चालू आहे आणि तिथे भजींची ऑर्डर दिलेली आहे.
ओके आलोच आलोच. koyna नगरमध्ये आज दुपारी खूप छान पाऊस पडला आणि पाऊस पडल्यानंतर दुपारनंतर जे वातावरण जे झालं ना, तर संपूर्ण koyna ही धुक्यात पांघरून गेली. आणि एवढं छान वातावरण असताना गरमागरम भजी हे झालेच पाहिजेत ना, म्हणून आम्ही आत्ता निघालोय घाटमाथ्यावर. घाटमाथ्यावर आमच्या इथे स्पेशल गरमागरम भजी मिळतात आणि ह्या अशा सुंदर वातावरणात त्या भजीची चव भारीच असते. दुपारी मला फोन आला होता योगेशचा की काय करतोयस, येतोयस का? आणि मी तर ऑफिसला होतो, त्यामुळं सुट्टी झाल्याशिवाय मला काही बाहेर कुठे पडता येत नव्हतं. सुट्टी झाल्यावर मी योगेशला फोन केला तर योगेश त्याचा कोण पाहुणा आला होता त्यासोबत आधीच kumbharli ghat माथ्यावर गेला होता. मग पुढे आता काय करायचं, तेवढं परत योगेशचा फोन आला की असं असं आहे, मुन्ना येतोय, मुन्नाला घेऊन जा. आता मुन्नाला घेतला आहे आणि अमर पण आहे. अमर आम्ही सगळे तिघे मिळून आता घाटमाथ्यावर जातोय. तर अशा प्रकारे आम्ही आता कोयनेतून घाटमाथ्याकडे जायला निघालोय. आणि छान वातावरण आहे, बघू शकताय तुम्ही, कसलं भारी आहे ना. दुपारी तर पाऊस पडून गेल्यानंतर सगळं धुकंच होतं कोयनेत. आता धुकं हळूहळू कमी व्हायला लागलंय. इकडे तुम्ही वरच्या बाजूला पाहू शकताय, अजूनही धुकं ते आहे. वाह क्या बात आहे. हळू चालू रे.
बर, आता आम्ही आलेलो आहे हेळवा. आपल्याला जायचं आहे घाटमाथा. हेळवापासून घाटमाथा ही सात किलोमीटर अंतरावर आहे फक्त, जिथे आमची satara रत्नागिरी जिल्हा बाउंड्री आहे. काय पण म्हणा, आज क्लायमेट एकदम क्लिअर झालंय. धुकं पडल्यानंतर, धुकं मगाशी होतं तेव्हा इथून पन्नास मीटर अंतरावरचं पुढचं काही दिसत नव्हतं, पण आता एवढं क्लिअर झालं की सगळं अगदी क्लिअर दिसायला लागलंय. क्या बात आहे, मस्त क्लायमेट आहे ना. काय पण म्हणा, पाऊस पडल्यानंतर जे वातावरण तयार होतंय ना, लाजवाब असते. खरं तर मी बाईकवरून येणार होतो, तसं काय अमरचा फोन आला आणि वा वा नियोजन लगेच झालं. अमर म्हणला मी पण येतोय, तुम्ही जाताय तर मी का नाही येत. अमरसाठी हा रस्ता नवीन नाही आहे, रोज येणं जाणं असतंय. वा लाल परी, क्या बात आहे. तर फायनली आम्ही आत्ता घाटमाथ्यावर पोहोचलोय. काका मस्तपैकी भजी लावा,
पैसे घेऊन आलाय का फक्त सांगा.
पैसे घेऊन आलोय ना.
आमचं गुगल पे फोन पे काय चालत नाही, कॅश तर नाहीच आहे.
होय का? बर, आता बोलवलंयस तू म्हणलं ते तुझं तू काय कर, भांडी घास तिथं, आम्हाला काय
मी बोलवलंय, तुमची गाडी आहे, पुसून देतो मी, काय फक्त पैसे सांगा.
ते की आलोय भजी खायला. आणि ह्याचं काय फोनवर चालू आहे नुसतं कामाचं हे आणि ते काय झालं हे झालं ते झालं, अजून पण चालू आहे. इथे मस्तपैकी या निसर्गाचा आनंद घ्यायचा का नाही. क्लायमेट बघा ना, काय भारी क्लायमेट झालंय. आणि धुकं हळूहळू आता खाली उतरायला लागले.
बरं बरं, आम्हाला पण एक प्लेट. छानपैकी गरमागरम भजी आणि आम्ही आता त्या भजींचा या सुंदर अशा निसर्गाच्या सानिध्यात आस्वाद घेतोय. या या गरमागरम भजी खायला. आणि तुम्ही हे भजी इथले ट्राय केले असतील तर आम्हाला कमेंट करून सांगा, आणि जर नसतील केले आणि या रस्त्यावरून प्रवास करत असाल तर नक्की एकदा या घाटमाथ्यावरचे भजी ट्राय करा. खूप छान टेस्टी भजी आहेत. धुकं बघा, दोन मिनिटातच आता धुकं पूर्ण जमा झालंय. वा वा वा. चलो मोबाईल निकालो, फोटो खिचो. अरे ऋत्या, कोयनेचा ब्लॉगर बघा, मस्त रील will बनवतो. ऋत्या, रील कधी पडणार?
नाही, एवढीच बस. वैभव आहे, कॅमेरा घेऊन आलाय, व्हिडिओ शूट करा.
हे आमच्या कोयनेतली पोरं बघा, या अशा सुंदर वातावरणात फक्त चहा आणि गरमागरम भजीचा आस्वाद घ्यायला इकडे आलेत. चॉकलेट अजून पुढं, बाकीचं नंतर पुढं होणार. ट्रक आला, ट्रक आला रे. कसं आहे, झालं की नाही पाच मिनिटात सगळं पॅक? दिसतंय इथलं पुढचं काय?
ते खास आलेत आमचे बंधू आहेत, वन कुसाडून सरपंच आहेत.
अरे वा वा, खास वन कुसवडीवरून आले.
हा, आपल्याला काठी गेल्या सोय करते ते हेच काठी हॉटेल.
होय का?
हा, त्यांचं बाबा हॉटेल आहे काठीला, खूप फेमस आहे ह्याच्यासारखं.
हा, काठी म्हणजे काय स्वर्गच आहे आपल्या पाटण तालुक्यातलं. बाय बाय, गायब. हे बघा, मगाशी आहे ना खालचा सगळा डोंगर दिसत होता, आता तर डोंगर सोडा, एवढी समोरची झाडं सोडून काहीच दिसत नाही.
चहाचं बिल Vaibhav Deshmukh ते द्या पहिले व्हिडिओ.
नाही की इकडे बाहेर ये.
रोहित पण खास भजी खायला थांबलाय.
अरे बिल द्यायला कोण नव्हतं.
अरे वा, देसाई काका.
वा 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 वा.
ए काय रे, पप्पाला भजी खायला आणलंस काय? भजी खायला आणलंस काय काय पप्पाला?
ठीक आहे.
कुठल्या मुहूर्तावर आले?
चांगलं बोलता.
काय कॉफी थंड झाल्यावर पिणार की काय? कडक आहे. स्पेशल गरमागरम भजी. चला
फोन केलास का मला आल्यापासून?
बघा, हळूहळू जवळपास koyna नगर मधले सगळे लोक इकडे यायला लागलेत.
हा काय तुम्हाला
हे बघा, हे पण आलेत आता गरमागरम भजी खायला. वा, बाबांनी काय दिलं खायला? क्रीम रोल दिला. एवढ्या सुंदर अशा वातावरणात फक्त आम्हीच नाही तर आमच्या koyna नगरीतले खूप सारे लोक आमचे इथे खास या वातावरणाचा आनंद घ्यायला आलेत. मग कसं झालंय? भारी झालंय ना क्लायमेट? विषय हार्ड आहे ना? संगीताताई पण आली, ही आमची कोयनेतली ही पोरं पण आलेत. अजून काय पाहिजे? अशा एवढ्या सुंदर वातावरणात आमच्या संगीताताईला फोटो काढण्याचा मोह काय आवरेना आणि छान अशी पोज देऊन बघा फोटो काढायचं चालू आहे. हे आमचे खास विजयभाईंचे समर्थक आलेत, खास मुंबईवरून आलेत ना तुम्ही?
ह्याला रोहितला घे, रोहितला
कसं आहे वातावरण आपलं?
एक नंबर
भारी आहे ना? भजी वगैरे खाल्ले का?
राम दररोज येतो इथे.
हा काय रोज येत आहे? <laughs> अरे विकीला आणला नाही का? वा, बघितलं तर इथं आहे ना बऱ्यापैकी आपल्या koyna जे हौशी मंडळी आहे ना ते सगळेच या वातावरणाचा आनंद घ्यायला इथे आलेत.
ये लगेच चल.
मगाशी क्लायमेट कसं होतं बघा आणि आत्ता कसं झालंय बघा.
पाऊस कमी झाला का?
आम्ही कायम पाठच्या सीटवर, आम्हाला पाठ.
आणि आधीपासूनच मला वाटतं हा बोर्ड लावून ठेवला, यांना माहित होतं की काय काय माहित नाही, पुढे दाट धुके आहे आणि खरंच इकडे पावसाळ्यात खूप दाट धुके असतं. वा वा, पुन्हा एकदा तुफान असा पाऊस सुरू झालाय.
हो,
जरा कमी असताना बसलो असतो ना आतमध्ये.
हॉटेल मोडलं तिथं मागं पण बसला गेला असता तुम्ही.
हे सांगतोय तर तुम्ही आणि परत
काय सांगतोयस, कधी सांगितलंस?
ते काय आणत्या चढत्या तिथं बाबा.
याला विचार काय सांगितलं.
आत्ता कांत होय कुठली काय काय सुनील
आता कुठली कांत?
पाऊस किती दिवस झालं पडतोय, पाऊस किती दिवस झालं पडतोय.
काकानी पण ठेवली ते का कांत.
योगेश शेठ, तुम्ही कुणाच्या नादाला लागलाय तुम्हाला कळत.
आत्ता संध्याकाळचे सात वाजता आहेत आणि सात वाजतानाच हे वातावरण बघा तुम्ही.